हॉस्पिटल करून आलो बाय.
साडी घालून आलाय तुमच्याकडं.
काय काय चला मग
म्हणलं बोलवलंय जावं हळदी कुंकाला. तर बघा ह्या ताईंनी बोलवलंय हळदी कुंकाला.
आम्हाला घेता का व्हिडिओ?
मग नको होय तुम्हाला, आम्हाला तुमचं घरच गावा ना किती वेळ पण.
मी ग्राउंडच्या शेजारीच म्हणलं ना. फोन केला.
हम्म.
तुला ती बघती कशी मशाली दूध पिती.
नको म्हणते तरी दूध पिते बघ की. औषध पिली ना. होय.
बसलेला नाही सांगा.
बसल्यावर नको पण आपल्याला.
तर असं का
कृष्णा बघा आमचा ब्लॉग काढतोय.
छान छान मस्त बस.
काढली
दीदीने दीदीने आर्य दीदीनं
अरे दीदीने काढली रे, छान काढली बर का. तर बघा इथं पण वेगळे आणि वरती पण वेगळे, कसलं भारी काढले.
काल शिवलेला ब्लाऊज घातला केलं होतं. घ्यावं लागतं
तरी चालतंय
बाळा दूध घे.
पिहूला ठेवले ना घरी, त्या म्हणलं या जाऊन.
हा हम्म.
नको तू व्हिडिओ काढ. तर आता आमचं हळदी कुंकू झालंय बघा. आता आम्ही चाललोय घरी. प्रियंका ताई म्हणलं इथनंच जायचं, तर त्यांना इथनं आणलंय. तर बघा आज कृष्णाचं गॅदरिंग आहे आणि ह्यांनी घेऊन गेलेत कृष्णाला पाच वाजता आणि मी फोन केला तर इकडं माझा स्वयंपाक चालू होता बघा, मी तसाच ठेवला, म्हटलं पटक्यात जाऊन यावा. तर शुभांगी मी चाललंय बघा, का तर तिचं नाव राणी, असं राणीच म्हणतो आम्ही, पण तिचं नाव शुभांगी बघा, म्हणून शुभांगीच म्हणले. तर तीन मी चाललंय बघा. तर ड्रेस चेंज केला, मी ड्रेस घातला. तर म्हणलं जावं आता कृष्ण शाळेत, आणि लई दिवसातनं ब्लॉग पण घेते आणि त्यांनी पण घेतला असं आपलं मी थोडंसं दाखवते. तर चला आम्ही जातो आता. ती पटक्यास कधी येते काय माहिती, तिला म्हणलं पटक्यास येत जाऊ आपण. आता त्याचा डान्स व्हायचा ना, आम्ही जायचो त्याला, त्याचा डान्स बघायसाठी चाललोय खास. आणि पिहूला पण झोपवली बघा. आणि नेमकाच गॅस पण संपलाय माझा, स्वयंपाक करता करताच. तर गॅसवाल्याला फोन लावलाय, टाकी आणून देते, मग स्वयंपाक करायचा. तोपर्यंत मी कृष्णाच्या शाळेतनं जाऊन पटकेस येते. तर इथं पिहू झोपली बघा आता चांगली गार.
तर बघा आज गुरुवार असल्यामुळे लयच गर्दी आणि दारापर्यंत गाड्या बाजारच्या तिथं. तर मग अशी बाजारात गेले, कोथिंबीर घेऊन आली. फुगस मला कोथिंबीर लागणार होती. तर आत्या पण जाणार आहेत आता बाजारात, बाजारात जाणार आहेत, माळव आहे ते आणायला. आणि आप्पा पण जाणार आहेत कामावर आता. म्हणलं पटके सावरात. तर शंभूला पण सांगितले, पिहू झोपली म्हणलं ध्यान ठेवा तिला. अं, कृष्णाचा डान्स बघून आम्ही पटकेच येतो. कधी ती काय माहित राणी, तिची वाट बघत बसावं लागणार आता. तर इकडं आप्पा पण आले बघा आणि राणी पण आले. दमानीचा तर चाललंय बघा आम्ही आता गाडीवर दोघेच.
तरी बोल.
तर आता आम्ही आलोय बघा आता कृष्णाच्या शाळेपाशी.
रनिंग रेस मध्ये थर्ड प्लेस
कृष्णा बसलाय बघा तिथं खाली.
शिवन्या कविके, मेंटल मॅथ्स मध्ये गोल्ड मेडल, हँड रायटिंग मध्ये ब्रॉन्झ मेडल.
इकडं राधा पण आली बघा कृष्णाचा डान्स बघायला आणि आम्ही बसलो इथं खाली आणि इकडं चालू आहे. आता कृष्णाचा डान्स झाला बघा मस्तपैकी. चांगलाय का कृष्ण राधा?
पप्पांनी पण काढले.
भारी भारी गेलं
एक नंबर.
तसं बघा.
गेलाय पप्पांवर.
सर्व पालकांना विनंती आहे की प्लीज बसून घ्यावे आणि.
तर आता निघालोय बघा आम्ही घरी. कृष्णा काय याय ना तिथंच थांबवलंय ह्यांना पण. तर भारी नाचलं बघा कृष्णा आमचा. जा पार्किंगला गाडी लावून लवकर या. तर बघा आता घरी आलोय आम्ही. <laughs> आता मला बनवायचंय स्वयंपाक. आठ वाजल्या, सगळी नाही आली. कृष्णा आला ना तिथनं, त्याची बॅग घेऊन आली. लय भारी नाचला पण कृष्णा. पिहू आताच उठली वाटतंय.
उठून झोपली होय पिहू. दादा लय भारी नाचला. तर बघा कृष्णाच्या शाळेत नाही ते आल्यानंतर डायरेक्ट स्वयंपाक केला का तर आत्यांनी पण गेले होते भाकरी आणि भात आणि ती भाजी राहिली होती, भाजी बनवली. तर जेवण इथे झाले बघा आमचं आत्ताच आणि सगळं घरचं आवरून आले आणि पिहू कृष्णा झोपले सगळेच. आणि मी आले आता मेहंदी काढायला राणीकडं घरी. आणि मस्तपैकी आमची चालली बघा मेहंदी काढायची. इकडं मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर उद्या जायचंय बघा आम्हाला लग्नाला.
आपल्याला जमत नाही मेहंदी, पण आपण ट्राय करतोय.
येते मेहंदी काढायला.
बघा एक्सपेरिमेंट चाललाय पूजा वहिनींवरती आमचा.
हा येते, उगाच काय नाही म्हणायचं. तर बघा तर मस्तपैकी मेहंदी काढून झाली आणि आता रात्रीची एक वाजली बघा. असंच बाळा. तर आता जाऊन झोपायचं. त्यांचा पण फोन आलता, म्हणले सकाळ उठायची नाही पूजा, सकाळ सकाळ मला जायचंय बघा लवकर लग्नाला, उद्याच्याला लग्न आहे. अरे काय करताय काय मागापासून दोघ जण चिमणी
त्याला राऊंड मारते दोघ पण लय पटपट नाही कृष्णा, दमाने हळूहळू.
आता गेली का नाही?
मगाचपासून कृष्णा बरोबर खेळते, अहो इकडून सगळीकडनं येडा मारतात दोघं पण, ती पुढं चलते ही मागं चलतोय.
इकडं ताई काढतात मेहंदी बघा पिहूला. हे पिवड्या पिहूच्या हातावर मस्तपैकी डिझाईन काढली. होय ताई पहिल्यांदाच काढली असं इतकी भरून तिला.
तिला व्हय, आधी काढली होती पण तिने ठेवलीच नव्हती, पण आज हात लय भारी दिलाय. बास केली ही एवढीच काढून तर म्हणते अशी काढ इथं.
तुमच्या हातावरची वय.
हा मग आता
हाय पिहू.
अरे तुम्हारा झगड़ा तुम्हारा बिहार जाके कर रहा है, हमका हमरा बक्षीस दिया जा. तुमचा सॉर्ट सॉर्ट झाला का तुमचा?
अरे भाई साहब, तुम तो समझ लो यार.
हे तुम आधा आधा सहन कर लो.
तर आता झाली बघा पिहूची मेहंदी काढून सगळीच झाली, सगळी झाली ना ताई?
होते पिवड्या हलती हो कशी पुसते बघितलं का? तिथं पुसली मी- पिवड्यानी तिथं पुसली, असा हात केला की ही होती पुसती या. छान छान आली ना पिवड्या?
आणि ही माझ्या बोटाने पुसले इकडलं
हा हो इकडं काढते ना आता, इकडच्या साईडला काढायची.
घे ना आपलं ओरिजिनल.
छान छान आली का पिवड्याची मेहंदी?
वाव, किती भारी काढली पिवळे.
पिवड्या हात कशाला पुढे केला इकडं? कशाला हात?
पिवडा.
कृष्णा मराठीत नाही टाकलं बाई.
हा.
सडक.
असं ओढलं की असं फिर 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 असं ये. के हम तुझको लडकी तू है बडे दुमाट आठ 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 लगे असं ढकलतो, लगे असं ढकलतो, असं ढकल, तू फक्त असं करायचं, एवढंच करायचं, ठीक आहे. छेड़ेंगे हम तुझको लडकी तू है. कानावर असं काय पोरगी करते का? सर तिकडं.
कुणाला ठोका टाकणार आहे पिऊ? कुणाला ठोका टाकणार? कुणाला ठोकला टाकणार?
मारलं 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 दादाला.
आ, कुणाला टाकणार?
ती मला लाव म्हणती या.
चाललं म्हणा आत्याला. चालली, चाललो आता मी. चालली का बिडे?
दोन दिवसांनी,
चाई होय वा.
दोन दिवसांनी.
चाई म्हणली चालली. थांबा.
गेल्यावरती फोन करा.